So hi everyone, मी विश्वानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. तर बघा, आजचा व्हिडिओ हा डीप फ्रीज cleaning चा असणार आहे. खूप दिवसापासून हा व्हिडिओ ॲक्च्युली पेंडिंग होता. खूप दिवसापासून मला फ्रीज क्लीन करायचं होतं. सो आज वेळ मिळालेला आहे मला Finally. सो म्हटलं चला डीप क्लीनच करून घ्यावं. आणि 2 महिने झालं होतं ॲक्च्युली क्लीन केलेलं नव्हतं फ्रीज. आणि एक महिना तर मी आत्ता गावाकडे गेलेली होते, त्यासाठी करणं तर काही झालंच नाही. सो आत्ता वेळ मिळालेला आहे, मग म्हटलं चला करून घ्यावं. सो बघा, फ्रीजमधलं पूर्ण सामान अगोदर बाहेर काढून घेतलं आणि फ्रीजच्या टॉपवरती ज्या फ्लावर पॉट वगैरे ठेवलेलं होतं ते पण काढून घेतलं. ॲक्च्युली टॉपवरती खूप सामान होतं, औषधाच्या बॉटल होत्या वेदांच्या, नंतर रूम फ्रेशनर होता, आईस्क्रीमचा मोल्ड होता आणि नंतर एक ट्रॉफी होती. हे सगळं खाली काढून घेतलं अगोदर आणि नंतर मग खालचं पूर्ण सामान काढून घेऊन एका टेबलवरती ठेवलं. आणि नंतर बघा, क्लीन एक एक पार्ट क्लीन करायला मी बाजूला काढून घेतला. म्हणजे कसं बाहेर काढून घेतलं तरच व्यवस्थित क्लीन करता येतं, मधल्यामध्ये क्लीन करता येत नाही. अगोदर मी ट्राय केलं मधल्यामध्ये येईल का, सो जमत नव्हतं, आजूबाजूला कुठेतरी राहतच होतं. सो त्यासाठी मग एक एक काच आहे तो काढून घेतला आणि क्लीन करून ठेवून दिला. सो सगळे खालचे सेक्शन मी तसेच क्लीन करून घेतले बघा. आणि कसं मध्ये डोअरमॅट होत्या त्यामुळे एवढं काही खराब झालेलं नाही आहे, पण तरी पण म्हटलं चला आता काढलंच आहे तर डीपमध्येच क्लीन करून घ्यावं. सो बघा, एक एक सेक्शन क्लीन करत आहे, सेपरेट सेपरेट बाजूला काढून घेत आहे ग्लास आणि करत आहे. तसंच क्लीन करता येत आहे व्यवस्थित, म्हणजे कसं मोकळी जागा होते आणि व्यवस्थित आजूबाजूला कुठे काही राहत नाही. आणि कसं मी गावाकडे होते तेव्हा वेदांचे पप्पा होते इकडे, त्यांनी पण असं काही पण असं खालीच ठेवायचे, कोथिंबीर झालं किंवा काही असं डब्यामध्ये न ठेवता त्यांनी खालीच ठेवलेलं आहे. सो थोडाफार कचरा असा पडलेला होता सगळ्या काचावरती वगैरे. सो त्यामुळे म्हटलं चला हेच बरं राहील, असं एक एक काढून बाजूला करून घेऊन हे असं क्लीन करावं. सो बघा, Finally करत आहे. आणि खालचा भाज्या वगैरे ठेवण्यासाठी जो बॉक्स असतो मोठा, तो पण खूप घाण झालेला होता, तो पण मी बाहेर काढून घेतला अगोदर. आणि नंतर त्याच्या खालच्या साईडला एकदम वेदांत बॉर्नविटा वगैरे घेत असतो तेव्हा त्याच्याकडनं बराच असा बॉर्नविटा सांडलेला होता मध्ये सुद्धा. आणि कसं ते मेल्ट झाल्यासारखं झालेलं होतं, थंड असल्यामुळे, म्हणजे कसं पाणी झाल्यासारखं झालं होतं त्याचं पण. आणि त्या बॉक्समध्ये पण खूप कचरा झालेला होता, त्यामध्ये मी भाजीपाला ठेवत नाही, वरतीच ठेवत असते. त्याचा सहसा यूज होत नाही मला त्या बॉक्सचा जास्त, तर मी वरती डबे वगैरे ठेवत असते.
स्टोरेज बॉक्स आहेत माझ्याकडे, सो त्यासाठीच मी त्यामध्येच मी ठेवून देत असते. या बॉक्सचा उपयोग जास्त होत नाही. जर कधी जास्त भाज्या वगैरे झाल्या आणि किंवा असं फ्लावरचं फूल किंवा पत्तागोबी असं जर असेल तरच मी त्यामध्ये ठेवते, अदरवाईज यूज करत नाही मी ते. सो बघा, आतमधलं झालेलं आहे. आता फ्रीजच्या डुअरचं राहिलेलं आहे, त्याचा पण एक एक पार्ट मी बाजूला काढूनच घेतला आणि मग सेपरेट करून क्लीन करत होते. निघत नव्हता तो ॲक्च्युली, ट्राय करत करत बघितला निघतो का ती. आणि कसं बळजुबरीनं काढायला गेलं का दुसरंच काहीतरी होऊन जातं, आगाव कामे वाढून जातात. सो त्यासाठी अगोदर बघितलं का निघेल का व्यवस्थित. सो निघलं मला आणि मग नंतर काढलं. सो अदरवाईज नव्हतं काढायचं मला, नसतं निघालं तर, कारण लास्ट टाईम एकदा मी असंच काढलं होतं, पण एका एका सेक्शनला त्या काचेच्या कुठेतरी असा क्रॅक पडलेला आहे, तडा गेलेला आहे. सो त्यामुळे मला भीती वाटते काढायची आणि म्हणून सो सारखं सारखं नसतं काढायचं ते, केव्हा तरी ठीक आहे, पण अदरवाईज आपलं फक्त साधी सिंपल जेव्हा cleaning करायची असते तेव्हा काढण्याची काही गरज नाही. पण आज खूप डीपमध्ये करायची होती मला, सो त्यासाठी मग काढलं होतं मी, बघितलं ट्राय करून निघलं मला पूर्ण. आणि बघा लास्टच्या सेक्शनमध्ये कसं माझ्याकडनं वटाणे सांडलेले होते आणि ते मी भरायचे विसरले होते, अजूनपर्यंत मी भरलेले नव्हते. सो आणि कसं सॉस वगैरे ठेवलेले होते त्यामध्ये आणि ते पण थोडेसे घेताना वगैरे सांडलेले होते मध्ये. सो बाजूला काढून करणं गरजेचंच होतं. सो बघा नंतर साईडचं पूर्ण पुसून घेतलं पूर्ण, ते पण खराब झालेलं होतं जरा थोडं थोडं, एवढं नाही पण झालं तरीही. नंतर हा बॉक्स पण म्हटलं होतं अगोदर धुवून घ्यावं आणि नंतर उन्हामध्ये वाळवायला ठेवावं थोडंसं आणि नंतर ठेवावं, पण म्हटलं काही गरज वाटली नाही एकदा एवढी. कसं एकदा कपड्याने क्लीन केलं की हो निघून गेलं, धुण्याची काही गरज पडलेली नाही. सो मध्ये फक्त काय कोथिंबीरीचं वगैरे असं वाळलेलं पडलेलं होतं, सो ते निघून गेलं इझिली. आणि हे बघा हे लिंब वगैरे ठेवण्यासाठी हे आलेलं असतं थोडं छोटंसं, ते पण क्लीन करून घेतलेलं आहे. आणि आता खालचं सेक्शन झालेलं आहे पूर्ण. नंतर वरचा दरवाजा पण पुसून घेतला. कसं वेदांत जेव्हा फ्रीज उघडेल ना तेव्हा तो कसेही हात लावतो त्याला, म्हणजे जेवण करत असताना त्याला काही फ्रीजमधलं पाहिजे असेल तर तो तसंच हात लावणार, त्याला धुणार नाही काय नाही. सो दरवाजा वरतून खूप घाण झालेला होता, सो त्यासाठी बघा नंतर वरचं पण डुअर क्लीन केलं वरून अगोदर बघा. नंतर वरचं पण अगोदर वाटलं होतं वरचा सेक्शन राहू द्यावं, फ्रीजर नको काढायला, पण म्हटलं चला लगेच होऊन जाईल, नाही तर राहिलं तर राहूनच जाईल. सो त्यासाठी मग त्यामधलं सामान पूर्ण काढून घेतलं बाहेर. मसाले वगैरे होते त्यामध्ये आणि कसं थोडेसे कडधान्य वगैरे असतात, जसे की हरभरे, नंतर वाटाणे, हे मी मध्येच ठेवून देत असते, कारण बाहेर राहत नाही, लगेच भुंगे होऊन जातात बाहेर ठेवलं तर. सो मग मी ते पण फ्रीजमध्ये स्टोअर करत होते. आणि मागे मागे तर मी ड्रायफ्रूट पण फ्रीजमध्ये स्टोअर करायचे, पण कसं मला त्यामधले काही तेवढे आवडले नाही तर कसं काढले बाहेर तर थंड थंड असतात, क्रंची लागतात, पण जेव्हा थोड्या वेळाने जेव्हा आपण खातो ना एकदम नरम पडतात पूर्ण. सो त्यासाठी मला काही ते ठेवणं त्यामध्ये आवडलेलं नाही. सो मी आता बाहेरच स्टोअर करत असते, बाहेर पण छान राहतात ड्रायफ्रूट्स, फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज वाटत नाही मला तरी. आणि मी मसाले पण ठेवत नव्हते ॲक्च्युली बाहेर फ्रीजमध्ये, पण नंतर नंतर कसं मसाले बाहेर टिकत नाही जास्त दिवस, त्यामध्ये आळ्या वगैरे झाल्यासारखे होतात. ॲक्च्युली कोरडे असतात मसाले, पण आळ्या कसे होतात माहीत नाही, इकडे तर होतात आमच्याकडे. सो मग पुन्हा परत अजून फ्रीजमध्ये ठेवायला चालू केले मी मसाल्याचे पॅकेट्स. म्हटलं चला मध्येच ठेवून द्यावं, बाहेर नकोच, उगीचच वेस्टिंग होत आहे खूपच. सो म्हणून. आणि नंतर वरती पण बघा कॉफीचे वगैरे, कॉफी वगैरे घेताना सॅशे, त्यामधून कॉफी वगैरे सांडलेली, मसाले पण खूप सांडलेले होते गडबडीमध्ये घेताना. सो ते पण खूप घाण झालेलं होतं वरचं, ते पण क्लीन करून घेतलं आणि नंतर बसवून दिलं ते. ॲक्च्युली मी ते उलटं बसवत होते, माझ्या लक्षातच आलं नाही असं आहे की कसं. सो नंतर बघितलं व्यवस्थित आणि मग नंतर बसवलं. सो मला वाटलं आता कसं बसना झालं हे, उगीचच काढलं असं वाटत होतं, पण नंतर परत ट्राय केलं व्यवस्थित. सो मी अगोदर उलटं बसवत होते, नंतर व्यवस्थित बसलं. तर बघा, आणि मला खूप टाईम लागत होता फ्रीज क्लीन करण्यासाठी. नंतर मला 11:15 वाजता वेदांतला आणायला जायचं पण होतं, पण जायचं पण होतं आणि माझं लक्ष घड्याळाकडे पण होतं. वेळ तर निघून नाही जायची फ्रीजच्या नादामध्ये. सो त्यासाठी माझं तिकडं पण लक्ष होतं. आणि नंतर कसं तरी 11:15पर्यंत माझं क्लीन झालं होतं पूर्ण काम करण्याचं फ्रीजचं. सो नंतर बघा बाहेरून पण क्लीन करून घेतलं, नंतर टॉप वरचं पण क्लीन करून घेतलं आणि नंतर आईस क्यूबचं मी वरती ठेवलेलं होतं ड्रॉवर. सो नंतर ते मध्ये ठेवून दिलं आणि वरचा टॉप पण क्लीन करून.
तर बघा Finally फ्रीज माझा क्लीन झालेला आहे. बघा दरवाजे पण खूप घाण झालेले होते. ॲक्च्युली वरच्या सेक्शनमध्ये मसाले वगैरे ठेवलेले असतात, सो त्यासाठी गडबडीमध्ये कसं कधी कधी सांडतात, हे होतात. सो त्यासाठी खूप हा वरचा पण फ्रीजचा डोअर घाण झालेला होता आणि हा खालचा सुद्धा खूप घाण दिसत होता. ॲक्च्युली माझ्याकडून काही सांडलेलं होतं त्यामध्ये. सो बघा आता किती क्लीन आणि फ्रेश दिसत आहे.
पण कसं मी नेहमी फ्रीजमध्ये मॅट टाकतच असते, पण कसं तरी पण खूप दिवस झालेले होते, घाण झालेल्या होत्या मॅटसुद्धा. सो मग अशी कपडे धुता वेळेस मॅट पण धुवून घेतलेले आहेत. म्हणजे कसं फ्रीज वगैरे क्लीन होईपर्यंत म्हटलं वाळून जातील त्या. सो त्यासाठी आता वाळलेल्या असतील, आता आणणार आहे आणि फ्रीजमध्ये ठेवणार आहे, म्हणजे बाकीचं सामान लगेच अरेंज करून ठेवता येतं. आणि कसं मॅट टाकल्यामुळे खरंच खूप मदत होते, कारण फ्रीजला सारखं सारखं क्लीन करण्याची गरज पडत नाही. वरच्यावरी फक्त मॅट वगैरे फक्त क्लीन करून घेतल्या, आपलं साध्या पाण्याने फक्त धुवून जरी घेतल्या तरी चालतात. नाहीतर कसं मॅट जर नाही टाकल्या ना त्यामध्ये तर सारखं दूध वगैरे ठेवलेलं असतं किंवा काही भाज्या वगैरे असं गडबडीमध्ये घेताना हे मध्ये सांडतं. सो त्यासाठी फ्रीजमध्ये मॅट खूप यूजफुल ठरत आहेत. मी पण आता 2-3 महिने झालं यूज करत आहे त्या मॅट. सो आता अगोदर मला 8 दिवसातून एकदा तरी फ्रीज क्लीन करावं लागत होतं, पण आता नाही. आता 1 महिन्याला जरी क्लीन केलं तरी हे चालतं, एवढं काही घाण वाटतच नाही आहे. आणि कसं थोडं घेता वेळेसच आणि ठेवताना पण थोडंसं केअरफुली ठेवलं ना, एवढा राडा आतमध्ये होतच नाही. सो कसंही घेतलं कसंही ठेवलं का मग 8 दिवसाला क्लीन फ्रीज करावंच लागतं. आणि या बघा, या आहेत फ्रीजमधल्या मॅट, व्हाईट कलरच्या आहेत, ॲक्च्युली ट्रान्सपरंटच आहेत. कारण कसं असं कलरमध्ये जर घेतल्या ना सो खूप फ्रीजमध्ये अंधार पडल्यासारखा दिसतो, आणि असं ट्रान्सपरंट घेतलं का फ्रीजमध्ये खूप छान लुक येतो, असं म्हणजे फ्रेश वाटतं. सो त्यासाठी मी या घेतलेल्या आहेत.
तर बघा Finally मॅट ड्राय झालेले आहेत. वरती गच्चीवरती टाकल्या होत्या मी, कपड्यांबरोबरच वाळायला ठेवल्या होत्या गच्चीवरती, म्हटलं पटकन वाळून जात्याल. सो छान हवा पण सुटलेली होती, सो पटकन झालेले आहे ड्राय. माझं फ्रीज क्लीन होईपर्यंत तर मॅट पण ड्राय झालेले आहेत. सो बघा, आणि 4 आहेत त्या, 4 सेक्शनमध्ये 4 आहेत, बरोबर झालेले आहेत. सो बघा एक एक करून आता अरेंज करते आणि नंतर पूर्ण पसारा बाहेर काढलेला तेवढा आतमध्ये ठेवून द्यावा लागेल आता अजून डबल. सो बघा, आणि खरंच मॅट ना खरंच हेल्पफुल ठरतात, असायलाच पाहिजेत प्रत्येकाकडे मॅट फ्रीजमध्ये. सो नाहीतर फ्रीज आपल्याला डेली वीकली 1 टाईम तर क्लीन करावाच लागेल मॅट जर नसतील तर. सो मॅट असतील तर एवढं काही गरज नाही आहे क्लीन करण्याची. आणि ठेवताना वगैरे पण व्यवस्थित काळजीपूर्वक ठेवलं आणि घेताना पण व्यवस्थित ठेवलं ना तर एवढं काही खराब होत नाही.
आणि बघा नंतर टाकल्याच्या नंतर अशा दिसतात, किती खूप छान दिसतात ना बघा. आणि असा अंधार वगैरे पडल्यासारखं अजिबात दिसत नाही. आणि खालच्या खप्प्यामध्ये काय आहे हे पण आपल्याला लगेच समजतं. सो त्यासाठी ह्या बेटर आहेत ट्रान्सपरंट.
आणि बघा, मॅट टाकून झाल्याच्या नंतर पूर्ण काढलेला पसारा स्टोरेज बॉक्स वगैरे मध्ये ठेवून दिलेले आहेत. अगोदर खूप डिस्टर्ब झालेले होते, कसेही कुठेही ठेवलेले होते, खालचं वरीवरचं खाली झालेलं होतं. सो आता ठेवताना व्यवस्थित ठेवलं. नंतर दूध होतं आणि दूध होतं, दही होतं, ते पण पातेले व्यवस्थित ठेवलेले आहेत. नंतर रेड पंपकिन आणलेला होता, भोपळा आपला लाल, तो पण आहे आणि खूप दिवस झाला आणलेला आहे तो, 4-5 दिवस झालं. एकदा भाजी बनवली होती, नंतर काही बनवणं झाली नाही. ॲक्च्युली वेदांत आणि मीच खातात, वेदांतच्या पप्पाला काही त्याची भाजी आवडत नाही, सो तो तसाच आहे पडून. बघू आता काय होतंय त्याचं ते. आणि नंतर खालचं पूर्ण झालेलं आहे सेक्शन अरेंज करण्याचं. नंतर वरती मसाले वगैरे मसाले वगैरे ठेवायचे होते. सो त्याला काही मसाले ओपन राहिलेले होते माझ्याकडनं घेता वेळेस, सो त्याला रबर बँडने पॅक केलं आणि ठेवून दिलं. आणि काही काही मसाले एक्सपायर झालेले होते, सो ते सेपरेट सेपरेट करून घेतले. आणि कसं जास्त गडबडीमध्ये वगैरे माणूस तसंच टाकून देतो, सो त्यासाठी आत्ता बघितलं, चेक केली डेट एकदा. सो 2-3 मसाले होते एक्सपायर झालेले आणि ते काही मी जास्त यूज करत नव्हते, सो त्यासाठी मग मी आता टाकूनच द्यावे लागतील ते. आणि नंतर बघा डबे पण ठेवून दिलेले आहेत. मूग डाळ वगैरे ते सुद्धा मध्येच आहे, मध्येच ठेवलेले आहे, बाहेर राहत नाही इकडे, सो त्यासाठी मध्ये राहते, किती दिवस पण काहीच होणार नाही त्याला. आणि डाळवं होतं, सो एक बरणी रिकामी होती फ्रीजमध्ये, सो ते डाळवं जे होतं ते फ्रीज त्या डब्बीमध्ये टाकून दिलं. म्हटलं चला आहे रिकामी तर कशाला उगीच ठेवायचं. सो नंतर त्या फ्रीजवरती टाकण्याचं कव्हर होतं, त्यामध्ये पण एवढा पसारा झालेला होता, काही त्यामध्येच ठेवलेलं होतं तिथल्या तिथं, काही दिसलं उचलायचं की लगेच त्यामध्ये ठेवायचं असं झालं. सो एक्स्ट्राचं सामान काढून टाकलेलं आहे आणि पूर्ण रिकामं केलं ते.
आणि तर बघा Finally फ्रीज पूर्ण अरेंज झालेलं आहे. बघा इकडच्या साईडला मसाले वगैरे ठेवलेले आहे आणि जे एक्सपायरी वगैरे संपलेली होती ते सेपरेट बाजूला काढून घेतले आणि बाकीचे जे होते अजून पुढे चालतील असे ते ठेवलेले आहेत रबर बँडने पॅक करून. आणि बघा हे खालचा सेक्शन, इकडे दरवाजामध्ये जास्त काही नाही आहे सामान, बघा थोडंसंच आहे. आणि नंतर हे इकडे तर बघा, Finally खूप दिवसापासून माझं चालू होतं फ्रीज क्लीन करायचं, फ्रीज क्लीन करायचं, पण वेळ काही भेटलाच नव्हता. आणि खरंच खूप बिग टास्क होता हा माझ्यासाठी, कारण डीप cleaning करायची होती मला. खूप दिवसापासून मी फ्रीज क्लीन केलेला नव्हता आणि गावाकडे पण गेलेले होते, त्यासाठी नाही करणं झालं. आल्यावर तर काय बाकीचेच कामं भरपूर होते, सो फ्रीजकडे लक्ष द्यायला वेळच मिळालेला नाही. सो मग म्हटलं चला आता आज क्लीन करून घ्यावं. सो Finally झालेलं आहे. आणि आता काय 1-2 महिने तरी क्लीन करण्याची गरज नाही, फक्त थोडं थोडं आपलं क्लीन करायचं, एवढं डीपमध्ये करण्याची काही गरज नाही आहे. सो चला आता 11:15 वाजलेले आहेत आणि आता वेदांतला आणायला जायचं आहे मला.